कालभैरव ग्रामस्थ मंडळ झोंबडी यांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी आयोजित केलेलं भव्य दिव्य महाराज केसरी दोन हजार चोवीस चं मैदान आणि या मैदानावर गावठी गटामध्ये सहा नंबरचा मानकरी, तास क्रमांक चार वर पळालेली गाडी कालभैरव प्रसन्न मधुकर सपकाळ झोंबडी, उजवीकडे पळाला शंभू आणि डावीकडे पळाला राजा. ही गाडी सहाव्या क्रमांकास पात्र. विजेत्या गाडीच्या मालकाचं चालकाचं अभिनंदन. त्यानंतर गावठी गटामध्ये पाचव्या क्रमांकाचा मानकरी, गावठी गटामध्ये कालभैरव झोंबडी ग्रामस्थांनी आयोजित केलेला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक दिनानिमित्तानं आयोजित केलेला भव्य दिव्य मैदानाचा गावठी गटातला पाचव्या क्रमांकाचा मानकरी, तास क्रमांक सहा वर पळालेली गाडी रामचंद्र हुमणे आगवे, उजवीकडे पळाला पांडा, डावीकडे पळाला सर्किट आणि गाडीचा ड्रायव्हर होता रामू हुमणे. गाडीच्या मालकाचं अभिनंदन, पाचव्या क्रमांकास पात्र गाडी. यानंतर गावठी गटामध्ये चौथ्या क्रमांकाचा मानकरी, तास क्रमांक तीन वर पळालेली गाडी महानंद गोविंद मोहिते कोळकेवाडी, उजवीकडे पळाला बिजल्या आणि डावीकडे पळाला लक्षा. गाडीचा ड्रायव्हर होता मुन्ना गुरव. गाडी चौथ्या क्रमांकास पात्र, गाडीच्या मालकाचं चालकाचं अभिनंदन. त्यानंतर गावठी गटातला तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी, तास क्रमांक पाच वर पळालेली गाडी महाकाली प्रसन्न शिरगाव, उजवीकडे पळाला भट्याशेठ शिंदे यांचा कोकण केसरी तग्या आणि डावीकडे पळाला मनीष मांजरेकर यांचा शंभू. गाडीचा ड्रायव्हर अजित खेपले, गाडी तिसऱ्या क्रमांकास पात्र. यानंतर दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी, तास क्रमांक एक वर धावलेली गाडी वेदांत विक्रांत नारकर कुशिवडा आणि लव बर्दे, उजवीकडे पळाला लव बर्दे यांचा बंड्या, डावीकडे पळाला या ठिकाणी नारकर दादा नारकर आणि सवाडेकर मास्तर यांचा छब्या. गाडीचा ड्रायव्हर विजय ड्रायव्हर, गाडी दुसऱ्या क्रमांकासाठी पात्र. यानंतर या मैदानावरचा गावठी गटातला पहिल्या क्रमांकाचा मानकरी, तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी भैरी चंडिका प्रसन्न अरुण अरुण होडे शिरवली, उजवीकडे पळाला बाल्या आणि डावीकडे पळाला शिवा. गाडीचा ड्रायव्हर अक्षय शितूरकर, अरुण होडे शिरवली गावठी गटामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी. यानंतर घाटी गटाचा निकाल जाहीर करतोय. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक दिनानिमित्तानं आयोजित केलेल्या भव्य दिव्य अशा झोंबडी ग्रामस्थांच्या या दोन हजार चोवीस सालच्या मैदानाचा घाटी गटाचा सहाव्या क्रमांकाचा मानकरी, तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी सोमजाई महालक्ष्मी प्रसन्न भार्गव मस्के, उजवीला पळाला पप्प्या शेठ लाड भडकंबेकरांचा शंभू आणि डावीला पळाला मस्क्यांचं काळीज असलेला टायगर. गाडीचा ड्रायव्हर अर्जुन ड्रायव्हर कासार शिरंबे, गाडी सहाव्या क्रमांकास पात्र.
यानंतर या मैदानावरचा पाचव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक सहा वर पळालेली गाडी आयांश रोशन शिंदे कळकवणे. उजवीला पळाला चॉकलेट, डावीला पळाला नंद्या. गाडीचा ड्रायव्हर होता ऋतिक गजमल. गाडी पाचव्या क्रमांकासाठी पात्र. त्याचबरोबर या मैदानातला चौथ्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक एक वर पळालेली गाडी कानोबा तळवटणे प्रसन्न रुपेश इंगवले तळवटणे. उजवीकडे पळाला सर्जा आणि डावीकडे पळाला दबंग. गाडीचा ड्रायव्हर सोमा ड्रायव्हर. गाडी चौथ्या क्रमांकास पात्र. त्याचबरोबर या मैदानातला घाटी गटातला तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक दोन वर पळालेली गाडी दीप बने. उजवीला पळाला सोन्या, डावीला पळाला भारत. गाडीचा ड्रायव्हर विष्णू ड्रायव्हर इंदोरीकर. गाडी तिसऱ्या क्रमांकास पात्र. या मैदानावरचा दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी. दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत झाली आणि या लढतीमध्ये दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी होतोय तास क्रमांक तीन वर पळालेली गाडी दीपक शेठ सावंत कोलेखाजा नितीन राजेशिर्के वेळे. उजवीला पळाला शंकर आणि डावीला पळाला गणा. गाडी दुसऱ्या क्रमांकास पात्र. त्याचबरोबर कालभैरव ग्रामस्थ मंडळ झोंबडी यांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनाच्या निमित्तानं आयोजित केलेली भव्य दिव्य जिल्हास्तरीय बैलगाडा शर्यत दोन हजार चोवीस आणि या शर्यतीचा प्रथम क्रमांकाचा मानकरी कुमारी स्वप्नाली दिलीपराव शिंदे, राष्ट्रीय कबड्डीपटू, रत्नागिरी जिल्हा बैलगाडा असोसिएशनचे अध्यक्ष स्वप्नील दिलीपराव शिंदे, जितूदादा शिंदे, संतोष कदम आंड्रे आणि दसपटीकरांची जान असलेला भैया ड्रायव्हर यांचा छोटा निशान अठ्ठावीस तेहतीस आणि उजवीकडे पळाला निलेश देसाई यांचा शिवा. गाडी प्रथम क्रमांकाची मानकरी. विजेत्या गाडीच्या सगळ्या चालकाचं, मालकाचं आयोजकांच्या वतीनं अभिनंदन.